सांगली शहरातून आटपाडी, विटा आणि तासगाव या महत्त्वाच्या शहरांना जोडणाऱ्या राज्यमार्गावरील चिंतामणी नगरच्या रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाला विलंब होत असल्याने नागरिकांचे प्रचंड हाल सुरू आहेत. गेल्या एक वर्षापासून हे काम सुरू आहे, अद्याप हे काम पूर्ण झाले नाही. याचा निषेध म्हणून नागरिक कृती समिती आणि माधवनगर व्यापारी असोसिएशनच्या वतीने आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून पुलाजवळ श्राद्ध घालण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी प्रतिकात्मक वर्षश्राद्ध घालून 200 लोकांना प्रसाद देखील वाटण्यात आला. या पुलाचे काम जुलै अखेर तातडीने पूर्ण न केल्यास बेमुदत रेल रोको आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. मिरज पुणे रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. त्यानुसार सांगली माधवनगर रस्त्यावरील रेल्वे पूल पाडून नव्याने रेल्वे पूल करण्यात येत आहे. जून महिन्यात या कामाला सुरुवात झाली होती. एक वर्ष झाले तरी काम पूर्ण झाले नाही. या संदर्भात नागरिक जागृती मंचाच्या वतीने वारंवार पाठपुरावा केला होता, तरी देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज अनोखे आंदोलन केले. रेल्वे उड्डाणपुलाचे काम ज्या ठिकाणी सुरू आहे त्याच ठिकाणी सर्व धार्मिक विधी करून श्राद्धभूमी करण्यात आली. यावेळी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या विरोधात नागरिक व्यापाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत शासनाचा निषेध केला. नागरिक कृती समितीचे सतीश साखळकर यांच्या नेतृत्वाखाली सदरचे आंदोलन करण्यात आले.
पुलाचं काम लांबवणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दंड. कोण म्हणतंय करत नाही?
आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आज इथं उपस्थित असणारे सर्व ह्या पुलाच्या कारणाने त्रस्त असणारे सर्व नागरिक बंधू भगिनी, सर्वप्रथम आपण एक नागरिक आहोत. पक्ष, संघटना, नेते हे विरोध आपल्याला नंतर लागतं. सगळ्यात अगोदर इथं ह्या पुलाच्या कामाचं कुठलंही नियोजन नसताना पूल जुना चिंतामणनगरचा एवढ्या वर्ष लोकांना सेवा देणारा पूल पाडून आणि इथल्या आणि इथून पुढच्या माधवनगर, बुधगाव, बिसूर, कोल्हापूर थेट पूर्ण सांगली जिल्हा आणि सांगली जिल्ह्याच्या पलीकडचा ज्यांच्या ह्या सांगलीशी निगडीत येणं जाणं होतं किंवा व्यापार होता त्या सर्वांचं नुकसान ह्या पुलाच्या दिरंगाईमुळं होत आहे आणि झालेलं आहे. कुठलीही वैयक्तिक किंवा राजकीय टीका टिप्पणी न करता आपण आज इथं एकत्र यायचं आहे, एकत्र आलेलो आणि आपले भावना संवेदना इथं व्यक्त करायच्या आहे. ह्या कामाची सुरुवात झाल्यानंतर सर्वात अगोदर अंडरपास मंजुरीकरता प्रश्न निर्माण झाला. पहिल्यांदा एक अंडरपास मंजूर झाला, नंतर चिंतामण नगर आणि कलानगरच्या ड्रेनेजचा पाण्याचा प्रश्न विषय झाला, ड्रेनेज मंजुरीचा विषय झाला, त्यानंतर पलीकडचा अंडरपास मंजूर झाला. ह्या गोष्टीकरता थोडासा डिले झाला तरी 14 जानेवारी ही पूर्वी कॉन्ट्रॅक्टरला डेडलाईन दिलेली होती, ती वाढवून जानेवारी अखेर ही डेडलाईन दिलेली होती कलेक्टरच्या समोर आणि आपल्या पालकमंत्र्यांच्या समोर. पण दुर्दैवानं त्यानंतर हा विषय कुठल्या बासनात गुंडाळला गेला, काय झालं काही समजेना आणि आज जानेवारीचं जून आलं तरीही कामाचं स्वरूप आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. ह्या गतीनं आणि ह्या पद्धतीनं जर कॉन्ट्रॅक्टर काम करणार असेल तर अजून वर्षभर सुद्धा हा पूल पूर्ण होईल असं आम्हाला वाटत नाही. दुर्दैवानं निवडणुका आल्या, आचारसंहिता लागू होती, त्यामुळं आम्ही 2 वर्ष थांबलो, 2 महिने थांबलो आणि याच्याकरता वाट पाहिली. हा प्रश्न निवडणुकीच्या धामधुमीत सुद्धा कुठेही चर्चेला गेला नाही, किंबहुना जनतेच्या होणाऱ्या हालाबरोबर कोणाचीही संवेदना जाग्या झालेल्या आम्हाला दिसल्या नाही. त्यामुळं शेवटी आम्ही ठरवलं की आता जनतेनंच आपल्या व्यथा आपणच पुढं होऊन मांडाव्यात आणि ह्याला वाचा फोडावी. त्याकरता हा आजचा बरोबर 10 जूनला हा पूल पाडायला सुरुवात झाली आणि 10 जून, आज 10 जून आहे, एक वर्ष पूर्ण होतंय. तर ह्या निमित्तानं जुन्या चिंतामण नगर पुलाला एक श्रद्धांजली अर्पण करण्याकरता श्राद्धाचा कार्यक्रम इथं आपण आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमानिमित्तानं आपण आपल्या सगळ्यांच्या संवेदना, सगळ्यांच्या भावना तीव्रपणाने प्रशासनाच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या यांच्या सगळ्यांच्या समोर आणण्याकरता आपण प्रयत्न करतो आहोत. एवढ्या एक आंदोलनाने सुद्धा त्यांचे डोळे उघडतील आणि कदाचित कामाला गती घेऊन हे काम कंप्लीट करावं, कारण मुलांच्या शाळा चालू होत आहेत आणि त्या शांतिनिकेतनकडच्या रेल्वे पासने ह्याने रोडने जात असताना उद्या एखादी मुलांची शाळा रिक्षा पलटी झाली, दुर्घटना घडली तर त्यानंतर आपण जागे होणार असू, त्यापेक्षा अगोदर ही गोष्ट झालेली जास्त चांगली. आणि मला वाटतं की एवढ्यावर शासनाने, प्रशासनाने आणि कॉन्ट्रॅक्टरने दोघांनी शहाणं व्हावं, लोकांच्या भावनाची तीव्रता समजून घ्यावी आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा.
चिंतामण नगर येथील रेल्वे उड्डाण पुलाला आज या ठिकाणी श्राद्ध घालायचं काम सर्व त्रस्त नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येते. या श्राद्धाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व त्रस्त नागरिकांना सर्वप्रथम धन्यवाद देतो की तुम्ही जागरूक नागरिक आहात.
वास्तविक हा पूल पाडण्यापूर्वी पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे होती आणि मग हा पूल पाडायला पाहिजे होता. इथल्या सर्वच लोकांची जबाबदारी होती, लोकप्रतिनिधीची जबाबदारी होती, प्रशासनाची जबाबदारी होती. त्यांनी हलगर्जीपणा केला म्हणून आज आपल्याला हे भोगायला लागतंय. जर ह्याची पर्यायी व्यवस्था केली असती तर आज ही वेळ आली नसती. हे काम ज्या प्रताप असोसिएशनला दिलंय त्यानं पूर्वी कुठं काम केलंय ह्याची त्याची चौकशी केली का? त्याला 2 वेळा मुदतवाढ देऊन सुद्धा त्यानं आज वेळेत हे काम पूर्ण केलेलं नाही. या ठिकाणी विक्रमभाऊ पाटलांनी मागणी केली की त्याला ब्लॅकलिस्टेड करावं. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की संबंधित विभागानं, खात्यानं त्याच्यावर दंड लागू केला पाहिजे, त्याच्याकडून दंड आकारला पाहिजे. आणि हे जर केलं नाही तर भविष्यामध्ये जसं सांगलवाडीचा जो टोल नाका तो मुदत संपल्यानंतर सुद्धा टोल वसुली करत होता. नीताताई व्यापाऱ्यांनीच ते आंदोलन हातामध्ये घेतलं आणि शेवटीला आम्हाला तो टोल नाका फोडावा लागला आणि मग तो टोल बंद झाला. तशा पद्धतीचं आक्रमक आंदोलन आम्हाला घ्यायला लावू नका. आज हे नागरिक जागे झालेले आहेत. आसपासच्या सर्व नागरिकांना एकत्र करून मोठा लढा उभा करूया. एक समिती स्थापन करा. लहान मुलांना घेऊन जाणारे जे रिक्षा चालक आहेत, विद्यार्थी वाहतूक करणारे ते रिक्षा चालक, सलूनवाले म्हणतात, कामगार असू देत, व्यापारी असू देत, 5, 25, 30, 50 कोटीच्या पुलासाठी 1000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. 1000 कोटी व्यापाऱ्यांचं आणि जनतेचं नुकसान झालेलं आहे. ह्याला जबाबदार कोण? ही नुकसान भरपाई शासनानं व्यापाऱ्यांना दिली पाहिजे, ही सुद्धा आपल्याला मागणी करायला लागेल. ह्याला जबाबदार कोण? अखंड दुकानाच्या दुकानं आता लोक विकायला चाललेत. आमच्या पलीकडचे अनेक दुकानदार आमच्याकडे येत आहेत, राजे आम्ही आता दुकान विकून जाणार इथून. ह्याचे अनेकांना परिणाम भोगायला लागले, आधी पूर्वी लागलेले आहेत आणि जर लागायचे नसतील तर त्यांनी दखल घेतली पाहिजे. वास्तविक बोथरा साहेब तुम्ही म्हटलात त्या पद्धतीनं हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित व्हायला पाहिजे. सभागृहामध्ये जर हा निलेश प्रश्न उपस्थित झाला असता तर कॉन्ट्रॅक्टरला उभा करून शिक्षा देता येते, एवढी पॉवर त्या सभागृहाला आहे. म्हणजे महाराज या जिल्ह्यातला एक लोकप्रतिनिधी तुमच्या दुःख व्यथा वेदना मांडत नाही, या भागातून जाताना तुमचा त्रास कळत नाही, आम्हाला त्रास कळतो आणि त्यामुळं या वेदना मांडल्या पाहिजेत येणाऱ्या अधिवेशनामध्ये. तर किमान तुटून पडा. मी तर सांगतो यंदाच्या वेळेला पावसाळा जोरात आहे आणि आत्ताच एक तळं साठल्यागत साठलंय, ते पुन्हा आणि पाण्याचं कारण सांगणार, पाऊस झाला म्हणून होणार नाही. रात्रंदिवस कामगार उभा करा, त्यांच्या देखभालीसाठी आपण पैसे देऊन वॉचमन ठेवूया, परंतु रात्रंदिवस काम का तिथं उभा करून हा पूल तातडीनं सुरू करा. अन्यथा जे अधिकारी दुर्लक्ष करतात नीताताई, ते अधिकारी घराकडे गेले पाहिजेत. त्या अधिकाऱ्यांना ताबडतोब इथून हाकलून द्या. जिल्हाधिकारी तर मी म्हणतोय काही आपल्या कामाचं नाही. जिल्हाधिकारी नुसतं बघायला येतोय आणि जातोय, पोस्टमनचं काम करतात जिल्हाधिकारी. मी पक्षाच्या बैठकीत तक्रार केली, या जिल्हाधिकारी पहिला हाकलून लावायचो. जिल्हाधिकाऱ्याचं काम नाही. काय चाललं इथं, त्रास होतोय जनतेला, त्यांचं सुद्धा ही जबाबदारी आहे, उभारून हे काम करून घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे जर झालं नाही तर संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्यावर कारवाई. आणि हा जो आहे कॉन्ट्रॅक्टर काम न करत नसेल तर ताबडतोब दुसरा कॉन्ट्रॅक्टर लावा आणि तो स्पीडनं काम करणारा ताबडतोब पूर्ण करेल अशा पद्धतीनं आपण हे काम करून घेऊया. मी सर्वांना धन्यवाद देतो. आज या श्राद्धाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निर्धार करूया, कोणत्याही परिस्थितीत येत्या महिन्यात 2 महिन्यात हा पूल पूर्ण झाला पाहिजे. यासाठी ताकद लावून आपण सगळेजण रस्त्यावर उतरायचं आणि हा लढा यशस्वी करायचा हा निर्धार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.